मित्रांनो, आज लोहा बैल बाजारच्या भाग दोनला सुरुवात करत आहे आज चोवीस डिसेंबरच्या. दादा, काय किंमत सांगितली?
याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. पहा मित्रांनो, लंगा भाशिंगाला सारख्या क्वालिटीमध्ये बांगडी शिंगामध्ये आहेत. हाळीकड्या टाईपचे बैल आहेत. त्याला जरा बरोबर उभं करा. एकदम चांगल्या क्वालिटी जनावर हाताच्या बाजारमधले मध्यम राशीतले. एक लाख चाळीस म्हणले. दाताला सहा सात दात, कामाच्या फुल खात्रीचे.
सहा आहे.
हां, चला. ह्या हे एकल आहे काय जोड आहे?
जोड आहे.
या जोडीत काय सांगितले?
याची एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार रुपये, सव्वा लाख रुपये सांगायले. पहा मित्रांनो, तांबड्या कलरमध्ये आहेत. कामाच्या फुल खात्रीचे. ते पुढचं जोड, याची काय किंमत आहे?
ह्याची एक चाळीस.
एक चाळीस. दाताला कशा?
सहा आहे.
सहा सहा दातात. पहा मित्रांनो, एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगाले तर दाताला किती मिळाल्या?
सहा आहे.
सहा सहा दात, एक लाख चाळीस हजार, कामाच्या फुल खात्रीचे. या जोडीचे
याची होय सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये सांगाले. दाताला कशा ते?
स ह्याचे दाताला होय चार चार आहे.
ह चार चार दात हात सारखे यायच्या. त्याला जरा पुढी वडा पलीकडे. हा, जोडीनं उभा करा. हा हा बरं. पाठीमागून दाखवतो, समोर आल्या नंबर घेतो तुम्हाला. पहा मित्रांनो, पाठीमागून जोड्या कशा पद्धतीचे हातात. सव्वा लाख रुपये किंमत सांगले. पाया गेला पाहून घ्या मित्रांनो, पुट्या गिट्याला पाठीमागून. याची एक चाळीस सांगितले तर सहा सहा दात हात म्हणून. पहा, पुट्या गिट्याला पाठीमागून पाया गेला पाहून घ्या मित्रांनो. याची एक चाळीस सांगायले तर ह्याची पायाट्याला पाठीमागून पुट्या गिट्याला पाहून घ्या. सहा सहा दात हात पाहून घ्या मित्रांनो, पाठीमागून जोड कशा पद्धतीचा आहे. मारते. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात एकोणतीस एकसष्ट ब्याऐंशी ब्याऐंशी.
त्र्याण्णव झिरो सात एकोणतीस एकसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देसाल. कोण्या नावानं दावण ओळखली जाते?
उत्तम बाजू. उत्तम बाजू.
उत्तमराव बाजगीर. सालाचे बारा महिने दावण राहते.
सालाचे बारा महिने.
कोणतं गाव तुमचं?
पोलीसवाडी.
पोलीसवाडी. जर इतर बाजारचा सोडून एरवी बारा महिने घरी सुद्धा बैल भेटू शकतात.
घरी घरी भेटू घरी बारा महिने.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
ते पोलीसवाडीच आहे.
पोलीसवाडीचा काय आडनाव तुमचं?
पोले.
पोले. नाव पूर्ण?
बालाजी बर्माजी पोले.
बालाजी बर्माजी पोरे यांच्या दावणीचं हरण्या कलरमध्ये जोड आहे. पहा मित्रांनो, दाताला कशा दादा?
सहा सहा.
सहा सहा दातात. काय किंमत सांगितली? किंमत एक लाख वीस हजार रुपये सांगायलेत. कामाच्या फुल खात्रीचे, मारा बशा घोऱ्या बारा बट्टा सगळं.
फुल गॅरंटी.
चला, किती हात जोड्या आज?
ते सहा.
या पुढचे सांगा. या तांबड्याची काय किंमत सांगितली?
त्याची एकवीस.
त्याला पाठीमाग हाना बरोबर. एक लाख वीस हजार सांगायले. दाताला कशात आहे?
ते चार चार.
चार चार दात हात. पहा, एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायले. पहा मित्रांनो, खात्रीच्या कामाच्या उमाट्या चालतात काय?
फुल गॅरंटी. नाही भोईच्या हो.
हे पायट्या चालतात समजा.
हम्म यूट्यूब यूट्यूबलाच आहे. याची काय सांगितले?
एक दहा ह्याचे पासष्ट.
हा? पासष्ट हजार रुपये सांगाले. पिवळ्या कलरमध्ये हा पाया गेला एकदम घोड्यासारखा. पहा मित्रांनो, टॉप क्वालिटीचा आदत आहे गोरा.
आदत आहे.
त्या जोडीचे
ते ह्याची त्याची एक दहा.
हा एक दहा. या दाताला कशी आधी?
ही आदत आहे.
अवदत हात एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायले. पहा मित्रांनो, आज किती एवढ्याच आहेत जोड्या. त्याला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस सत्तर बावन्न ब्याण्णव.
त्र्याण्णव पंचवीस सत्तर बावन्न ब्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील, भरोश्याने देणार जनावर एक रुपयावर कामाला लावून पैसे.
हो देऊ. हो, भरोशाने देऊ. हो, एक रुपये. हो हो
हा ठीक आहे, हो गॅरंटी देणार एक रुपयावर. पहा मित्रांनो, अशा पद्धतीचे चार पाच जोड हात. तर कोणाला घ्यायचे असेल त्यांच्या नंबरवर संपर्क. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव पंचवीस सत्तर बावन्न ब्याण्णव.
त्र्याण्णव पंचवीस सत्तर बावन्न ब्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
कमी रमी करून देऊ.
ठीक आहे. काय किंमत सांगितली?
एक पाच हो.
पहा मित्रांनो, एरंडा गवळ्या कलरमध्ये हात एक लाख पाच हजार रुपये किंमत सांगाली. तर पाया गेला पाहून घ्या मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे जनावर हात. कामाला धरलेत काय?
हा, कामाला.
अवधत हात दाताला?
आदत आदत.
बर बर, कामाला धरले दाताला अवधत हात. पहा मित्रांनो, सारख्या उंचीमध्ये रंगा भाशिंगाला शिंगा फिंगाला सारख्यामध्ये हात. या वाया गेला एकदम चांगल्या क्वालिटीचं उंची भिंचीला सारख्या याच्यामध्ये हात. पहा मित्रांनो, टॉप क्वालिटी जोड आहे बाजारमधला अवधातमध्ये. दुसरं कोणतं? एकच. हा मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणपन्नास पंच्याऐंशी सदुसष्ट पंच्याऐंशी सदुसष्ट.
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणपन्नास पंच्याऐंशी सदुसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो हो.
हा भरोश्याने देणार, खात्रीच्याच जनावर, माऱ्या बशा घोऱ्या बारा बट्टा सगळी खात्री. हा कोण्या गावचं होतं?
हे पोलीसवाडीचे.
पोलीसवाडीचं. काय नाव तुमचं?
ओले.
आणि नाव नाव पूर्ण सांगा.
संदीप ओले, संदीप ओले.
संदीप पोले यांच्यात काय? पहा पहा मित्रांनो, खात्रीने देणार संदीप पोले यांचे पोलीसवाडीचे जनावर आता. उंची वगैरे सारखीच आहे यांची. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण यांच्या नंबरवर संपर्क करू शकता मित्रांनो.
गुंडेवाडी.
गुंडेवाडीची काय किंमत सांगितली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाताला कशात? आदत हात. कामाला लावलेत कोण्या?
हा, गाडी वकरा लोडाला लावली.
गाडी वकराला उबड्या खोडाला लावले. सोयशाला चालतात की?
चलतात.
बर बर. पहा मित्रांनो, किती मला पंच्याहत्तर. मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव पंचवीस पंच्याऐंशी झिरो नऊ अकरा.
त्र्याण्णव पंचवीस पंच्याऐंशी झिरो नऊ अकरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो.
जमून देशील की? हां ठीक आहे. पहा मित्रांनो, दोन दात गोर आहे तांबड्या कलरमध्ये.
बुंबूट पोळी ढोपरा गिपराला उचलून आहे, बोंबूट नाही, पोळी नाही, एकदम चांगल्या क्वालिटीचा पाया गेला, एकदम बरा दिसायला गोरा. दादा काय किंमत सांगितली?
साठ.
साठ हजार रुपये सांगायला. लांब लचक आहे गोरा.
लांब
हम्म कोणतं गाव म्हणल्या?
रामाची वाडी.
रामाची वाडी. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव सव्वीस पस्तीस शहाण्णव शहाण्णव.
नव्वद शहाण्णव सव्वीस पस्तीस. पलीकडे तुमची जोडी.
आपलीच आहे.
हां, त्याचे काय सांगायले?
ते एकवीस.
एक लाख वीस हजार सांगायला. हे दाताला कसे आहात?
दोन दोनच.
दोन दोन दात हात. पहा मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायला. कामाच्या खात्रीचे.
हा लावलेला आहे.
याला लावलाय का कामाला? कशा कशाला?
पाळी वकरण नांगोर हेच खेळतात.
पाळी वक्कर नांगर लावलेला आहे कामाला, चलते, शांत आहे, गरीब, भरोशान द्यायसारखं आहे.
गाडी हा शांत नंबर एक. त्याच असं आता भविष्य काय त्याला आणले
बर, सांगा मोबाईल नंबर.
तेच नंबर आता.
हे आता सांगितलं, कंटिन्यू करतो.
हा ह्याला बी.
बर बर, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की? हां, ठीक आहे.
हो देऊ.
पहा मित्रांनो, चांदोजी पोले यांच्या दावणीचे गोरे हात. कशा दाताला? चार चार दात हात, एक जांभळ्या तांबड्या कलरमध्ये हात, दोन्ही कपाळाला मोरे हात काय? पाया गेला एकदम चांगले असलेले मध्यम राशीमध्ये गाठाळ वानाच्या शरीरात दुहेरी हाडाचे हात. पहा मित्रांनो, एकदम रंगाभा शिंगाला शिंगाला सारखे हात जनावर. चार चार. काय किंमत सांगितली दादा?
एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार सांगाले.
हो,
कामाच्या याच्या सगळ्या खात्रीचे.
सगळ्या सगळ्या सगळ्याला
कशा कशाला लावले?
नांगराला, वखराला, गाडीला.
अवताला, बैलगाडीला, नांगराला, सगळ्या कामाला व्यवस्थित चालू आहे.
बर बर. पाया गेला एकदम चांगले असलेले जनावर. आता उंच उंची गिंची सगळी समान आहे. पहा मित्रांनो, उभं राहून कामाची खात्री द्यायले. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस सत्याऐंशी एकेचाळीस पंचेचाळीस.
सत्त्याण्णव तीस सत्याऐंशी एकेचाळीस पंचेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून दिसाल की?
हो, जमन.
कोणा चांदोजी पोले जावं नाही का?
हो, चांदा पोलीचे.
चांदोबा पोलेची हे जोडी तुमचीच आहे.
हो, हे पण आहे त्यांना.
यायची काय सांगितली किंमत?
ह्याची एक सत्तर सांगितले.
एक सत्तर. येऊ द्या पुढे, येऊ द्या त्याला.
अरे वाजून जरा थांब थोडी बा.
एक लाख सत्तर हजार रुपये सांगायले. तांबड्या पिवळ्या कलरमध्ये आहेत. पहा मित्रांनो, दोन दोन दात हात.
दोन दोन दात आहेत.
हे कामाच्या फुल गॅरंटीचे.
फुल गॅरंटी एक एक सत्तर सांगितले ना.
बरं बरं. याची काय किंमत सांगितली? एक लाख सत्तर हजार रुपये सांगायले. पहा मित्रांनो, दाताला दोन दोन दात हातच, सारख्या उंचीमध्ये हात. जर कोणाला घ्यायचं असेल तर दोन्ही जोड्याचं चॅनलच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील दादा.
हो, कमी जरा कमी जरा देऊ ना दादा.
हा, दोन दात चार दात हात.
हो, हे दोन आहे पलीकडचे फुल गॅरंटी.
बरं बरं. कामाच्या फुल गॅरंटीचे. काय किंमत सांगितली?
याचे एक नव्वद.
एक लाख नव्वद हजार.
हो
बरं बरं. चांदोजी पोले यांचेच आहेत समजा.
हो हो आज वीस जोडे आहे दादा.
किती जोड्या दादा आज? वीस जोड्या हातात. तुमचा तेच नंबर कंटिन्यू करायचा.
हो, कंटिन्यू तेच नंबर कंटिन्यू चालू राहतो.
बर बर. पुट्ट्या गिट्ट्यात बघून घ्या.
हा, रात्रीच्या नऊच्या नंतर लावू नका फक्त सांगा.
<laughs> तुम्ही सांगायला की आता रे लोकांना सूचना मिळाली होय.
मी देऊ
हो.
नऊला मी रंग.
नाही नाही, लाईव्ह चालू आहे, तुम्ही सांगला म्हणजे सूचना तिकडे चली. संध्याकाळी नऊ नंतर फोन लावू नका असं त्यांचं सांगणं आहे. बर बर, संध्याकाळी नऊ ते सकाळी सहापर्यंत फोन लावायच नाही. एरवी साराचे बारा महिने कधी फोन लावायचा. ठीक आहे, ठीक. दादा, ह्याची काय किंमत सांगितली? एक लाख सत्तर हजार रुपये सांगायले. दाताला कसे हात आहे?
सहा आहे दादा.
सहा सहा दात हात आहे. बर, कामाच्या फुल खात्रीचे.
फुल गॅरंटीचे उभा टाकून आणा, कसं आहे ना.
बर बर बर. पहा मित्रांनो, समान उंचीचे हा पाच साडेपाच फूट उंची आहे. पुट्ट्या गिट्ट्याला एकदम मजबूत असलेले जनावर हात. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाले कमी रमी होतील दादा. दादा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की? हा, देशाला जमून. ठीक आहे. <laughs> दादा, कुठले जोड?
द्याची ते एक धारा.
कुठले जोड?
पेठ शिवून
पेठ शिवणीचे होत, समान उंचीचे, तांबड्या बांड्या कलरमध्ये हात. पहा मित्रांनो, याचे जरा तोंडवरी करा हो, सारखे दिसले पाहिजे.
कर बाळा
हा हा, दाताला कसे आहात?
तू हे तोंड इकडं कर.
नीट धार किऱ्या.
कोणता आहे चार?
हे चार आहे.
ते चार आहे इकडचा, हे सहा दात आहे.
हा,
काय किंमत सांगितली?
त्याची एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये सांगायला. कामाची फुल खात्री, माऱ्या बशा गोऱ्या बारा बट्टा सगळी खात्री.
हो, फुल माऱ्या बऱ्या असा समजी खाते.
या जोडीत सांगा, याची काय सांगितली किंमत?
त्याची एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये सांगायले. दाताला
दाताला आली तर एक सहा.
दाताला आलेले हात. पहा मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायली. फुल खात्रीची हे.
हो, एक रुपयावर देऊ कोणाला बी.
हा, ते सोड मोकळे बघू देते.
एक रुपयावर.
पहा मित्रांनो, अशा पद्धतीच्या दोन जोड्या आहेत याच्या. कोणतं गाव म्हणल्या मामा?
मामा पेठ शिवणी हो,
पेठ शिवणी. बर बर, पेठ शिवणी.
पेठ शिवणी, पालम तालुका, जिल्हा परभणी.
काय नाव तुमचं?
हे
तालुका पालम, जिल्हा परभणी, पेठ शिवणीचे हात जनावर. पहा मित्रांनो. मामा, काय नाव तुमचं?
भारत दत्तराव शिनगारे.
मोबाईल नंबर सांगा
महाराज सांगा की मोबाईल.
महाराज, मोबाईल नंबर सांगा.
तुमचा सांगा, मला माहित नाही.
सांगा, कागदावर असला द्या. येऊ द्या भया, चिटकून काढा. पहा मित्रांनो, लाल बांड्या कलरमध्ये आहेत, समान उंचीचे जनावर आहेत, चार सहा दात, चार दात, सहा दात.
हो का?
यांचा नंबर आहे सत्त्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अठ्ठ्याण्णव एकाहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून दिसेल की जोडून उभं धर.
हो, जमन देऊ.
मित्रांनो, लोहा बाजारमध्ये मजबूत असलेला पुट्ट्या गिट्ट्याला एकदम ठोकर असलेला जोड आहे. काय किंमत सांगितली दा? एक लाख तीस हजार रुपये सांगायले. तर दाताला आलेत, कधी आलेत?
कधी आले? चार सहा महिने झाले?
हो, सहा महिने झाले.
सहा महिने झाले दाताला आलेले. मोठा मजबूत जोड आहे. पहा मित्रांनो, कोणता गाव म्हणल्या?
देशमुख धानोरा.
देशमुख धानोरचे हात. कामाच्या फुल खात्रीचे, माऱ्या बशा घुऱ्या बारा बट्टा सगळं.
कामाची फुल खात्री. हो हो.
हा का एक लाख तीस हजार किंमत सांगाले.
हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एक्क्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठावीस.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर एक्क्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठावीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, कमी कमी.
हा देसाल जमून.
हो हो.
ठीक आहे. पहा मित्रांनो, पाठीमागून जोडा अशा पद्धतीचा आहे. कुट्ट्या गिट्ट्यात एकदम मजबूत हात, समान उंची जनावर हात. तर कोणाला घ्यायचे असेल त्यांच्या नंबरवर संपर्क करू शकता. देशमुख धानूरचे जोडा आहे. पाया घ्या, पहा पाहून घ्या मित्रांनो.